काय सांगा ना आपण इकडची जी परिस्थिती आहे एकंदरीत?
इकडे बघू शकता तुम्ही, गटार पूर्ण भरलेली आहे, घरात गेलेली आहे, पाणी पुरं घरात गेलेलं आहे. आणि समोर चौदा एप्रिलचा कार्यक्रम ठेवलेला आहे, पूर्ण पाणी तिथं साचलेलं आहे. आम्ही किती नियोजन दिलेलं आहे, नाल्याचे कामं सुरू केलेले आहे यांना की म्हणे आम्ही करता कामं, पण एकोणसाठ लाखाचं लोन पास झालं आहे यांचं, पण ते अजून मी नाल्या बनवल्या नाही आहे.
ज्याप्रमाणे आम्ही राहतो म्हणत होतो शिवले राहतो. आमदार येऊन आमदार येऊन फक्त रिबीन काटून गेलेले. एकोणसाठ लाखाचं काम आहे या मुक्ताईनगरच्या संबोधीनगरच्या गटरीचं. एकही गटरला मार्गी लागलेली नाहीये. हो अमीन दादा,
तुम्ही.
नाही तर भेटलं काय तर तुम्ही बी लावू नका बातमी, जा या बाई. जाऊ द्या पुढे, जाऊ द्या, जाऊ द्या पुढे, आणखी पुढे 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 आहे. अहो मी बी निघतो ना, मला आंघोळ करण्याची तयारी कर.